कुरुंदवाड येथील स्वातंत्र्यसेनानी श्रीपाल आलासे अर्बन बँकेची 70वी सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. सभासदांना 12% लाभांश जाहीर करण्यात आला आहे. या अहवाल सालामध्ये बँकेला 3 कोटी 18 लाख रुपये निव्वळ नफा झाला आहे. 38 कोटी 94 लाख रुपयाच्या ठेवी आहेत, तर सभासद संख्या 29,273 इतकी झाली आहे. अहवाल वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी राजाराम राठोळे यांनी तर विषयपत्रिका वाचन संचालक मोनापा चौगले यांनी केले. चेअरमन प्रदीप पाटील यांनी सभासदांच्या प्रश्नांना समाधानकारक उत्तरे दिली. सभासदांनी सर्व विषयांना हात उंचावून मंजुरी दिली. यावेळी संचालक महादेव धनवडे, व्हाईस चेअरमन सुधाकर पाटील, मोनापा चौगले, माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, अरुण आलासे आदींसह सभासद कर्मचारी उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.